माणसाच्या शरीरातील बहुतेक आजार हे सैतानामुळे असतात व त्याला काढून टाकल्यानंतर ते रोगमुक्त होतात. मत्तय अध्याय बारा ओवी अडतीस ते पन्नास. तेव्हा शास्त्री व परुशी यापैकी काही जण येशूला उत्तर देऊन म्हणाले, हे गुरु, तुझ्याकडून घडलेली काही चमत्कार पाहावे अशी आमची इच्छा आहे. तेव्हा येशूने त्यास उत्तर देऊन म्हटले, दुष्ट व व्यभिचारी पिढी चिन्ह शोधते, तर त्यांना योना भविष्यवादी यांच्या चिन्हावाचून दुसरे चिन्ह दिले जाणार नाही. कारण जसा योना तीन दिवस व तीन रात्री मोठ्या माशाच्या पोटात होता, तसा मनुष्याचा पुत्र येशू तीन दिवस व तीन रात्री पृथ्वीच्या पोटात राहील. निनवेची माणसे न्यायकाळी या पिढीबरोबर उभी राहून हिला दोषी ठरवतील, कारण त्यांनी योनाच्या उपदेशावरून पश्चाताप केला, परंतु आताची पिढी पश्चाताप करीत नाही. आणि पहा, येशू म्हणतो, एनॉक योनापेक्षा मोठा असा कोणी येथे आहे. दक्षिणेची राणी न्यायकाळी या पिढीबरोबर उठून यांना दोषी ठरवेल, कारण शलमोन राजांचे ज्ञान ऐकायला ती पृथ्वीच्या शेवटापासून आली, कारण शलमोनाला यहोवा देवाने फार बुद्धी दिली होती. आणि पहा, शलमोनापेक्षाही मोठा असा येथे कोणी आहे, तो येशू ख्रिस्त. पण जेव्हा अशुद्ध आत्मा माणसामधून प्रार्थनेद्वारे बाहेर निघून जातो, तेव्हा तो पाणी नसलेल्या जागामधून विसावा शोधित फिरत जातो, पण त्याला तो मिळत नाही. तेव्हा तो अशुद्ध आत्मा स्वतःशी म्हणतो, ज्या माणसामधून निघून आलो त्या माणसाच्या शरीरात मी जाईन. मग तो आल्यावर ते रिकामे व झाडलेले व शृंगारलेले असे त्याला आढळते. त्यानंतर तो जाऊन आपल्याहून अधिक वाईट असे दुसरे सात आत्मे आपल्याबरोबर घेतो आणि ते त्याच्या शरीरात आत शिरून तेथे राहतात. मग त्या माणसाची दशा पहिल्यापेक्षा वाईट होते. ज्या माणसाच्या शरीरामधून अशुद्ध आत्मा काढून टाकला जातो त्यांना बांधून टाकल्याशिवायची शक्ती यहोवा देवापासून कडून मिळाल्याशिवाय त्याला कोणी बांधू शकत नाही. अशुद्ध आत्म्याला बांधले तरच तो पुन्हा त्या शरीरात प्रवेश करू शकणार नाही. तसेच ज्याच्या शरीरात अशुद्ध आत्मा ज्याच्या शरीरातून अशुद्ध आत्मा काढला त्याने पवित्र राहून यहोवा देवाची स्तुती आराधना केली तरच तो पुन्हा येऊ शकणार नाही. येशू ख्रिस्ताने अशुद्ध आत्मा काढल्यानंतर त्याला म्हणतो, यापुढे पाप करू नको, केलेस तर तुमचे अधिक वाईट होईल.
येशू ख्रिस्त म्हणतो, जे यहोवा देवाच्या आज्ञा व नियम पाळत नाही व यहोवा देवाला भजत नाही तसेच या दुष्ट पिढीला होईल. येशू ख्रिस्त समुदायाशी बोलत असता पहा, त्याची आई मारिया व त्याचे भाऊ त्याच्याशी बोलायला पाहत असून बाहेर उभे राहिले होते. तेव्हा कोणी त्याला येऊन म्हणाला, पहा, तुझी आई व तुझे भाऊ तुझ्याशी बोलायला पाहत असून बाहेर उभे राहिले आहेत. पण त्याच्याशी बोलणाऱ्याला येशूने उत्तर देऊन म्हटले, माझी आई कोण आहे व माझे भाऊ कोण आहेत? मग तो आपल्या शिष्याकडे हात पुढे करून बोलला, पहा, माझी आई व माझे भाऊ. कारण माझा बाप जो आकाशात आहे त्याच्या इच्छेप्रमाणे जो करील तोच माझा भाऊ व बहीण व आई होईल. कारण येशू ख्रिस्ताला बाप्तिस्मा दिल्यानंतर यहोवा देवाने त्याला सात आत्मे दिले होते. त्यामुळे कार्य करण्यासाठी सर्व मानवजातीला तो आपला भाऊ, बहीण व आई मानतो. योहान अध्याय चार ओवी आठ. येशू ख्रिस्ताने जो अडतीस वर्षे दुखणाईत होता त्या मनुष्याला बरे केले, म्हणजे त्याच्या शरीरात असलेल्या सैतानाला काढून टाकले व म्हटले, उठ, आपली बाज उचलून चालू लाग. लागलाच तो मनुष्य बरा झाला व तो आपली बाज उचलून चालू लागला. त्या दिवशी शाब्बात होता. योहान अध्याय पाच ओवी चौदा. तेव्हा त्या बऱ्या झालेल्या मनुष्याला येशूने मंदिरात गाठले व सांगितले, तू बरा झाला आहेस, यापुढे पाप करू नको, केलेस तर तुझे अधिक वाईट होईल. येशू ख्रिस्ताला शास्त्री व परुशी विचारतात, शाब्बात दिवशी तू या गोष्टी का करतोस? त्यावर येशू ख्रिस्त उत्तर देतो, चांगल्या गोष्टी करण्यास शाब्बात आड येत नाही. माणसाला कुठलेही रोग हे सैतानापासून असतात व त्या शरीरातून सैतानाला काढल्यास यहोवा देव त्याला रोगमुक्त करतो. तेव्हा त्याने नियमित यहोवा देवाची हालेलुया बोलून स्तुती आराधना करावी. मग यहोवा देव त्याच्या शरीरातून काढून टाकलेल्या अशुद्ध आत्म्याला व त्याच्याबरोबर आणखी त्याच्यापेक्षा सात मोठ्या आत्म्यांना यहोवा देव त्याच्या शरीरात शिरू देणार नाही. म्हणून आपण नियमित यहोवा देवाची स्तुती आराधना करावी. हालेलुया, आमेन. यहोवा देवाचा सेवक Anthony John Pereira, Pereira Builders. Praise God, hallelujah.